गरिबी आणि हलाखीच्या परिस्थितीमुळे अपूर्ण राहिलेल्या अनेक गोष्टी नोकरी लागल्यानंतर पूर्ण करण्याची मनीषा सगळे बाळगून असतात. मात्र उमरखेड तालुक्यातील शिवाजीनगर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शिक्षिका मनीषाच्या नोकरीचा तिसराच दिवस तिच्या आयुष्याचा अखेरचा दिवस ठरला. कठोर परिश्रम, सततचे प्रयत्न आणि दीर्घ प्रतीक्षेनंतर गरिबीवर मात करण्यासाठी पवित्र पोर्टलद्वारे तरुणीला मिळालेल्या नोकरीचा आनंद औट घटकेचा ठरल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. मनीषा यांचे माहेर लातूर जिल्ह्यातील उदगीरचे तर नांदेड जिल्ह्यातील मुखेडजवळचे यवत हे त्यांचे सासर. यवत येथील दिगंबर घोडके यांच्याशी त्यांचा विवाह झाला. त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे. मुलगा दुसऱ्या वर्गात तर मुलगी तिसऱ्या वर्गात शिकत आहे. BA B.Ed करूनही नोकरी न मिळाल्याने दिगंबर यांनी गावातच झेरॉक्सचे दुकान सुरू केले. तेही चालत नसल्याने बंद करून दिगंबर व मनीषा कामाच्या शोधात किनवटजवळील गोकुंडा गावात आले आणि तिथंच स्थायिक झाले. दरम्यान मनीषा यांनी शिक्षक भरतीसाठी तयारी सुरू केली. अभियोग्यता परीक्षेत गुणवत्ता यादीत आल्यानंतर पवित्र पोर्टलद्वारे त्यांची यवतमाळ जिल्हा परिषदेत निवड झाली. संपूर्ण प्रक्रिया होऊन त्यांना उमरखेड तालुक्यातील कोर्टा केंद्रातील शिवाजीनगर 2 या प्राथमिक शाळेत नियुक्ती देण्यात आली होती. नोकरीमुळे गरिबी आणि हलाखीची परिस्थिती दूर होईल म्हणून सर्व कुटुंबीय आनंदात होते. सोमवार 1 जुलै रोजी शाळा सुरू होताच शाळेत हजर झालेल्या मनीषा मुलांमध्ये हरवून गेल्या. 2 दिवसात मुलांनाही नवीन शिक्षिका आवडल्या. मात्र बुधवारी शाळेत पोहोचण्याआधीच घात झाला. गोकुंडा इथून 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या शिवाजीनगर शाळेत जाण्यासाठी मनीषा पती आणि मुलासह दुचाकीवर निघाल्या. टाकळी ते दराटी या गावादरम्यान असलेल्या पुलावर त्यांच्या साडीचा पदर अचानक दुचाकीच्या मागच्या चाकात अडकल्या आणि त्या रस्त्यावर कोसळल्या. या अपघातात त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. पतीने त्यांना तातडीने आदिलाबाद इथं उपचारासाठी नेले, पण दवाखान्यात पोहोचण्यापूर्वीच मनीषा यांचा मृत्यू झाला होता. मनीषा घोडके यांच्या माहेरची आणि सासरचीही परिस्थिती हलाखीची आहे. शिक्षक म्हणून लागली नोकरीच या कुटुंबासाठी आधार होती, परंतु पहिला पगार हातात पडण्यापूर्वी नोकरीच्या तिसऱ्याच दिवशी मनीषा यांचा अपघाती मृत्यू झाल्याने दोन्ही कुटुंब हादरली आहेत. मनीषा यांच्या अपघाती मृत्यूनंतर यवतमाळसह नांदेड जिल्ह्यातील शिक्षकांनी समाज माध्यमातून सहकार्यांना आवाहन करून अवघ्या एक दिवसात मनीषा यांच्या कुटुंबियांच्या मदतीसाठी 2.5 लाख रुपयांपेक्षा अधिक रक्कम गोळा केली. या मदतीतून मनीषा यांच्या मुलाचं शिक्षण पूर्ण करण्याचा मनोदय घोडके कुटुंबियांनी व्यक्त केला.